ऐ मेरी ज़मीं, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे. महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे.
मित्रो, नमस्कार. आज 16 डिसेंबर, 16 डिसेंबर 1971 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालेल्या युद्धाचा आज अभूतपूर्व असा हा दिवस. याच दिवशी भारतीय सेनेने विजय संपादन करून देशाला एक ऐतिहासिक असा अभूतपूर्व असा विजय मिळवून दिला. त्याचा आज विजय दिवस, विजय दिन म्हणून साजरा केला जातो. तमाम सहभागी त्या युद्धातील वीरांना संपूर्ण भारतीय देशवासियांच्या वतीने आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या विजय दिनाच्या निमित्तानं क्रांतिकारी अभिवादन. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.